सरकारच्या शिष्टमंडळासोबतची जरांगेंची बैठक निष्फळ. 20 जानेवारीला जालन्यातून मुंबईला जाणार. मुंबईतील आमरण उपोषणावर ठाम. राजन साळवींच्या घरी 10 तासांपासून एसीबीची रेड. साळवींवर अटकेची टांगती तलवार. शिंदे गटात जाण्यासाठी दबावतंत्र असल्याचा ठाकरे गटाचा आरोप. सच्चे शिवसैनिक कुणासमोरही झुकणारे नाहीत. साळवींच्या कारवाईवरून संजय राऊतांचे खडेबोल, तर खोक्यांचा आरोप करणाऱ्यांच्याच घरी खोके सापडतायत. गुलाबराव पाटलांचा टोला. काकांना वय विचारण्यापेक्षा मोदींना वय विचारा. पटोलेंचा अजितदादांवर निशाणा, तर 80 वय झाल्यावर त्यांनाही विचारू. अजित पवारांचा पलटवार. महायुतीत सहभागी होण्यासाठी भाजपकडून अप्रत्यक्ष ऑफर. राजू शेट्टींची माहिती, तर शेट्टींना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी वरिष्ठांना सांगितलं. सतेज पाटलांची सावध भूमिका. पार्थ पवार आणि विनोद तावडेंना राज्यसभेच्या उमेदवारीची शक्यता. राज्यसभेच्या 6 पैकी 5 जागी महायुतीला विजयाची संधी.